हाय सगळ्यांना नमस्कार. आजच्या या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आजच्या या ब्लॉगमध्ये काहीतरी स्पेशल असेल तर कंटिन्यू राहा. काय झालं, काय करताय?
काय नाही, भूक लागली आहे म्हणून काहीतरी खायला भेटेल काय गोड वगैरे काहीतरी?
गोड पदार्थ गोड पाहिजे.
हा.
ओके, मला एक अर्धा पाऊण तास द्या, तुम्हाला काहीतरी एक स्पेशल डिश देते. या सर्वांना भूक लागली होती म्हणून काय बनवावं तर सुचलं की आज sonpapadi बनवते. पण sonpapadi बनवायला जाताना ह्या दोघांची मस्ती सुरू झाली, ती बघत राहिले. पण आता तर sonpapadi बनवायलाच हवी ना, कारण गोड काहीतरी खायला द्यायचं आहे. सो चला, ह्यांची मस्ती चालू राहणार आहे तोपर्यंत मी माझी सोनपापडीची डिश तयार करायला घेते. थोडी जास्त वेळ लागेल पण ठीक आहे. आता आपण sonpapadi तयार करायला घेतो. ही sonpapadi तयार करायला घेताना थोडंसं तूप तूप घेतलं आहे थोडं त्यामध्ये, आणि प्रमाण असणार आहे एक वाटी मैदा तर अर्धा वाटी आपलं डाळीचं पीठ, म्हणजेच हा मैदा घेतला आणि आता अर्धा वाटी आपण डाळीचं पीठ घेणार आहोत. आणि हे थोडं थोडं म्हणजे जरा चांगलंच परतून घ्यायचं आहे डाळीचं पीठ आणि मैदा. मैदा घेतला आहे, डाळीचं पीठ घेतलं आहे आणि आता ते मी छान ह्याच्यामध्ये तुपामध्ये मस्त परतवून घेते. म्हणजे आता परतवून घ्यायचं म्हणजे नक्की काय, तर जरा परतवल्यानंतर थोडा क्वांटिटी कमी दिसेल आपल्याला, अशा पद्धतीने ते परतवून घ्यायचं आहे, म्हणजे कच्चेपणा त्यातला गेला पाहिजे. आणि आता हे परतवून घेते आणि बहुतेक परतवून होईल आता पटपट, कारण मला ह्या दोघांना काहीतरी गोड पदार्थ खाऊ घालायचा आहे, तोही अर्धा ते पाऊण तासात. पण ही रेसिपी बनवायला खूप वेळ जातो, अर्धा पाऊण तासापेक्षा जास्त वेळ लागणार आहे. सो आता हे आपण परतवून घेतोय छानपैकी. तूप थोडं कमी वाटलं मला म्हणून आणखी थोडंसं त्यामध्ये घेतलं आहे. मी हे सगळं अंदाजे घेतलं आहे, काही फारसं परफेक्ट प्रमाण असं घेऊन नाही केलं आहे. पण हां, एक वाटी मैद्याला अर्धा वाटी डाळीचं पीठ घ्यायचं आहे आणि तुपाचं प्रमाण कमीच, जास्ती पण घ्यायचं नाही आहे. आणि छान मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे, कारण फास्ट केलं तर मग कच कच्चा पण राहील आणि लवकर करपूनही जाईल, कारण आपण डाळ आणि मै डाळीचं पीठ आणि मैदा एकत्र करून घेतला. छान परतवून घेते.
आणि हे बघा, दिसेल तुम्हाला आता कसं एवढं किती क्वांटिटी होती आणि आता ती केवढी दिसतीये. थोडे गट्टे गट्टे पिठाचे दिसतील, त्यावरून आपण समजून जायचं की पीठ आपलं चांगल्या प्रकारे भाजून झालंय. म्हणजे खाताना कच्चेपणा नाही जाणवला पाहिजे त्यामध्ये. ओके, बघताय तुम्ही मगाशी पीठ पूर्ण कढई भरून दिसत होतं, आता ते भाजल्यानंतर अर्ध्यापेक्षा पण कमी वाटतंय. आणि हे आता आपण साखरेचा पाक तयार करायला घेत आहोत. साखरेचा पाक तयार करायला घेताना आपण मैदा आणि डाळीचं पीठ किती वापरलं आहे यानुसार घ्यायचं आहे. म्हणजे आपण एक वाटी मैदा आणि अर्धा वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे, त्यानुसार आपण साखर वापरायची आहे. म्हणजे दीड वाटी साखर आणि अर्धा वाटी पाणी घ्यायचं आहे. पण मी दोन वाटी साखर घेतली आहे कारण आमच्याकडे थोडं गोडाचं प्रमाण जास्तीचं लागतं म्हणून. तर मी दोन वाटी साखर आणि एक वाटी पाणी घेतलं आहे. त्यामध्ये थोडी वे वेलची पावडर टाकायची आहे. मी तर वेलची पावडर नाही टाकली, डायरेक्ट अख्खी वेलची अशी टाकली दाणेदार. तुम्हाला पावडर टाकायची तुम्ही पावडर टाकू शकता. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा लिंब पिळला आहे आणि चमच्याने मस्त मिक्स करून घेतला आहे. त्यानंतर एक पसरट भांडं, ताट किंवा परात जे काही असेल ते घ्यायचं आहे आणि त्याच्यात थोडं तूप लावायचं आहे पूर्ण त्या ताटाला किंवा परातीला आणि पूर्ण सगळीकडे नीट लावून घ्यायचं. आणि जे आपण जो काही पाक तयार केला आहे तो त्यामध्ये नीट काळजीपूर्वक टाकायचा आहे, कारण पाक पूर्ण गरम असणार आहे, स्वतःचा हात भाजणार नाही याची काळजी घेऊन ते करायचं आहे. सो तो पाक त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि थोडं पसरवून घ्यायचं आहे त्याला, पाकाला पूर्ण ताटामध्ये थोडं पक पसरवून घ्यायचं आणि थोडंसं थंड झालं, थोडं फा म्हणजे खूपच थंड होऊ द्यायचं नाही आहे, नाही तर ते चिकटून राहील थोडंसं, कारण खूपच गरम आहे त्यामुळे थंड होऊ द्यायचं आहे. आणि थोडंसं एखा एखाद मिनिटानंतर ते पुन्हा मिक्स करायला घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर पाकाचा गोळा करून ह्या अशा पद्धतीने त्याला खेचायचं आहे. फार जोर नाही लावायचा आहे, साधारण खेचून घ्यायचा आहे, फार जोर लावायचा नाही. अशा प्रकारे ते मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण हा गोळा तयार केला आहे, त्यामध्ये हे पीठ घ्यायचं आहे. माझ्याकडून थोडी चूक झाली की मी पीठ वरून असं टाकलं, तर असं न टाकता आधी पीठ घ्या आणि त्याच्यानंतर हा गोळा जो साखरेचा आपण पाकाचा गोळा केला आहे तो टाकायचा, कारण मी आधीच तिथे खाली टाकला होता आणि तो चिकटून बसला आणि थोडा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे मला आणखी खूप वेळ गेला हे सगळं करताना. सो तुम्ही ती करताना जरा काळजी घ्या बस, कारण पीठ आधी घ्या आणि पिठाच्या वरती हे ठेवून मग ते गोळा करा. सो माझी खूप वेळानंतर ही sonpapadi तयार झाली आहे आणि मी या वाटीच्यामध्ये असं प्रेस करून त्याला छानपैकी आकार दिलाय आणि हे झाली माझी sonpapadi रेडी. कुठलाही पदार्थ लगेच तयार होत नाही, जर आपल्याला मा पहिलीच वेळ असेल तर खूप वेळ जातोच. सो मला पण खूप वेळ गेला आणि हां पण झाली रेडी. त्यामध्ये मी एक छोटीशी जिलेबी ठेवली आणि ही आपली सोनपापडीची डिश तयार झाली. सो बघूया आता सगळे खाऊन बघतील कशी झाली आहे ती. चला तर मग आता ही सगळ्यांना देऊया.
पसरले की ते अंथरूण फाटायची वेळ आली.
हे गँग, टॅडँग,
ओ, मस्त आहे ना हे?
अरे वाह,
करा अजून लाड, द्या महागडे गिफ्ट, फिरवा महागड्या गाड्यातनं, खाऊ घाला महागड्या
खा बघ्या कसं आहे ते. हे कधी बनवलं?
ये क्या बना है?
रेस्टॉरंटमध्ये आणि भोगा आपल्या कर्माची फळं.
क्या है देख,
या हॉटेलमधनं बाहेर निघालो तर कुठं जायचं तेही कळत नाही.
हम्म, मस्त लगता है.
sonpapdi.
मस्त आहे रे sonpapdi.
पैसे संपत आले.
हम्म,
हातात घे, हातात घे,
आणि ही बाई आली अशीच पळून घरातनं.
मस्त ना आरव?
हळू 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 खा.
कमीत कमी दागिने तर आणायचे.
है ना, खायला मजा आला आता.
काय करू समजत नाहीये बाबा.
ओके,
कीर्ती मॅडमला फोन लावू का?
तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला पण आवडेल. पण खूप वेळ जातो रेसिपी तयार करायला, सो ट्राय करा.
नमस्कार कीर्ती मॅडम, काय म्हणजे माझा नंबर सेव्ह आहे तुमच्याकडे?
तोपर्यंत बाय,
बाय
हा, ते काम असं होतं की जरा ते क्रेडिट कार्डचं पेमेंट थोडं Clear केलं असतं तर.
पुन्हा भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. Bye bye.
बाय.